नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजकारणात मोठ्या मोठ्या घडामोडी होत आहेत. आगामी निवडणुकीच्या आधी मनोज जरांगे यांनीही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढण्याची चांगलीच तयारी केली. ते वेळोवेळी विविध बैठका, दौरे आणि उपोषण करत आहेत आणि दरम्यान मनोज जरांगे यांच्या आता राज्यात घोंगडी बैठका सुरू झाल्या आहेत. आज बीडमध्ये जरांगे यांनी घोंगडी बैठक घेतली. यावेळी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. तसेच बीडमध्ये पालकमंत्री तुमचाच होणार आहे, तोपर्यंत मी गप्प बसत नाही. येत्या काही दिवसांमध्येच भाजपामध्ये मोठा स्फोट होईल, सगळे इकडे दिसतील, असा दावाही jarange patil यांनी केला. पुढे म्हणाले की हा संघर्ष कधीच थांबणार नाही. मला बदनाम करण्यासाठी टोळ्या उभ्या केल्या, आंदोलने करण्याच्या टोळ्या, आमदार मंत्र्यांच्या टोळ्या माझ्या विरोधात उभ्या केल्या. हे सगळं फडणवीस यांनीच केलं आहे. सत्तेची मस्ती सोडून देऊन आरक्षण द्यावं, असंही jarange patil यांनी पुन्हा एकदा फडणवीस यांच्यावर आरोप केला. आंतरवली सराटीमधील हल्ला हा देवेंद्र फडणवीस यांनीच घडवून आणला. माझ्या आई बहिणीच्या अंगावर हल्ले चढवले, मग मी शिव्या का देऊ नको? मराठ्यांचा संयम सुटला तर हे आमदार चटणीवर पुरणार नाही. आम्ही शांततेत आहे, धीराने घेतोय. मराठा रस्त्यावर आला तर पाय ठेवायला जागा राहणार नाही. मी फुटणार नाही आणि गद्दारी देखील करणार नाही. मला काही मिळायचं नाही, फक्त माझ्या समाजाच्या चेहऱ्यावर आनंद पाहायचा आहे, असं देखील jarange patil यांनी म्हणाले. फडणवीस, तुम्हाला मराठा समाजाने काय केले? सत्तेचा वापर मराठ्यांच्या विरोधात करता, आमदार आमच्या विरोधात उभे करता. बीडमध्ये बरोबर पाडापाडी केली. जनता आधी नंतर पक्ष. जातीच्या पाठीशी उभे राहिलो, त्यामुळे तुम्ही सगळ्यांना मानाचा जय भीम, मानाचा जय महाराष्ट्र करतो. नको आम्हाला पक्ष, नको आम्हाला नेते, आम्हाला आमच्या लेकरांचा विचार करायचा आहे. गोरगरीब मराठे जागे व्हा. बीडमध्ये पालकमंत्री तुमचाच होणार, तोपर्यंत मी गप्प बसत नाही. येत्या काही दिवसामध्ये भाजपामध्ये मोठा स्फोट होईल, असं देखील jarange patil यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.